राज्य विधानसभेच्या २८८ जागांसाठी दुपारी ३ वाजेपर्यंत ४५.५३% मतदान झालं आहे. राज्यात सर्वाधिक मतदान गडचिरोली जिल्ह्यात सुमारे ६३% झालं आहे. मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्यात सर्वात कमी म्हणजे सुमारे ३९% मतदानाची नोंद झाली आहे. दुर्गम भाग वगळता इतर ठिकाणी मतदानाची वेळ संध्याकाळी ६ वाजेपर्यंत आहे. आज सकाळी ७ वाजता मतदानाला सुरुवात झाली. मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रांवर रांगा लावायला सुरुवात केली. ज्येष्ठ नागरिक देखील मतदानासाठी उत्साहात मतदान केंद्रांवर येत आहेत. काही ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी विशेष मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. दिव्यांग बांधव आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. गडचिरोली जिल्ह्यात आदिवासी बहुल भागात मतदार सकाळपासूनच उत्साहानं मतदान करत आहेत. वृद्ध आणि दिव्यांग मतदारांना पोलीस मदतीचा हात देत आहेत. पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या आणि इतर युवा मतदारांमध्येही उत्साह दिसून येत आहे. विविध जिल्ह्यांचे निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी वेबकास्टिंगद्वारे जिल्ह्यातील मतदान केंद्रांचं निरीक्षण करत आहेत. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठीही आज मतदान होत आहे. दुपारी ३ वाजेपर्यंत ४२% मतदान इथं झालं आहे. या पोटनिवडणुकीसाठी १९ उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. लोकसभा पोटनिवडणुकीसाठी काँग्रेस महाविकास आघाडीकडून रवींद्र चव्हाण तर भाजपा महायुतीकडून डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्यात थेट सामना असून वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर यांच्यामुळे लढत रंगतदार होण्याचं चित्र आहे. राज्य विधानसभा निवडणूक आणि नांदेड पोटनिवडणुकीची मतमोजणी २३ नोव्हेंबरला होईल. दरम्यान सर्व मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवाची शोभा वाढवावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे.